विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सामाजिक परिवर्तनाला अडथळा ठरणारे जे घटक आहेत, जी कारणं आहेत, त्या कारणांचा आढावा आपण घेणार आहोत. म्हणून विद्यापीठाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असा प्रश्न विचारतात की सामाजिक परिवर्तनाला अडथळा किंवा सामाजिक परिवर्तनाचा अडथळा स्पष्ट करा किंवा सामाजिक परिवर्तनाला अडथळा ठरणारी कारणे कोणती याचा आढावा घ्या. म्हणजे असे कोणते घटक आहेत की ज्या घटकांच्या द्वारे सामाजिक परिवर्तनाला अडथळा निर्माण होतो, हा भाग आज आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ लेक्चर पूर्ण अटेंड करा आणि व्हिडिओ लेक्चर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं सबस्क्रायबेशन हा माझा उत्साह वाढवतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवायला मला मदत करतात. मित्र हो, सामाजिक परिवर्तनाचा अर्थ आपण बघितला. सामाजिक परिवर्तन म्हणजे बदल. सामाजिक संरचनेत झालेल्या बदलाला अनुलक्षून सामाजिक परिवर्तन ही संकल्पना वापरतात. तर सामाजिक संरचनेचे सामाजिक संरचनेत बदल म्हणजे सामाजिक संरचनेचे जे घटक आहेत त्या घटकांमध्ये झालेल्या बदलाला अनुलक्षून सामाजिक परिवर्तन ही संकल्पना समाजशास्त्रामध्ये वापरली जाते. तर या सामाजिक संरचनेच्या घटकामध्ये बदल होण्यास कोणती घटकं कारणीभूत ठरतात याचा आढावा आपण घेतो आहोत. या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याच्या पूर्वी प्रस्तावना आपल्याला लिहायला पाहिजेत आणि प्रस्तावनेमध्ये हा भाग आला पाहिजेत की समाजामध्ये कोणत्याही नवीन गोष्टींचा स्वीकार करण्याच्या अगोदर या नवीन गोष्टींना विरोध होत असतो आणि त्याचप्रमाणे भारतीय समाजात सुद्धा ज्या नवीन गोष्टींचा उदय झाला किंवा ज्या नवीन गोष्टी विचारवंतांनी, संशोधकांनी शोधून काढल्या त्या नवीन गोष्टी स्वीकारण्याच्या पूर्वी त्याला मोठ्या प्रमाणावर विरोध झालेला आहे. एवढंच नाही तर रक्तपात सुद्धा झालेला आहे. या विचारवंतांना, संशोधकांना अपमान सहन करावा लागलेला आहे. उदाहरणार्थ स्त्री शिक्षण. पूर्वीच्या कालखंडामध्ये स्त्रियांना चूल आणि मूल एवढंच कार्यक्षेत्र असताना घराच्या बाहेर पडून स्त्रियांनी शिक्षण घ्यावं याला मोठ्या प्रमाणावर भारतीय समाजामध्ये विरोध झालेला आहे.
स्त्रियांनी घराच्या बाहेर पडून शिक्षण घ्यावं हा विचारच भारतीय समाजातील लोकांना पटत नव्हता. आणि तशाही कालखंडामध्ये सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची ज्योत आपल्या हातामध्ये घेतली आणि एवढं लांछनीय अपमानास्पद जीवन सावित्रीबाई फुले यांना स्त्री शिक्षणासाठी घ्यावं जगावं लागलं. त्या कालखंडामध्ये त्यांनी जर अशा पद्धतीचं अपमानास्पद असणारं जीवन आपण जगतोय म्हणून स्त्री शिक्षणाचं जर सोड ध्येय सोडलं असतं तर आज आपण हे जे स्त्री एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिकत असलेल्या बघतोय, उच्च पदावर बघतोय, या घडल्या नसत्या. कुणाला तरी ते रोपटं लावणं आवश्यक होतं आणि ते रोपटं सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी लावलं. त्याचा परिणाम आज आपल्याला दिसतोय. या आज आपल्याला हा परिणाम दिसतोय, पण त्या कालखंडात शिकवायला जात असताना सुद्धा सावित्रीबाई फुले यांच्या अंगावर शेण फेकल्या जायचं, चिखल फेकल्या जायचं, शिव्या दिल्या जायच्या. म्हणजे एकंदरीत अपमानास्पद जीवन त्यांना, म्हणजे घराच्या बाहेर पडून त्यांनी शिकवावं हे समाजाला पटत नव्हतं. त्या कालखंडामध्ये ओढून बोलून मनधरणी करून मुलींना शाळेमध्ये आणून शिकवावं लागत होतं. पण आजच्या कालखंडामध्ये मुलगी शाळेत जात नसेल तर तिला मारून, दडपशाही, धाकानं, जबरदस्तीनं शाळेत तिचं नाव नोंदवलं जातं, शिक म्हणून तिला आग्रह केला. हे किती मोठं परिणाम परिवर्तन आहे. परिवर्तनाला या या विचाराला त्या कालखंडात विरोध झाला, पण जेव्हा हे फायद्याचं वाटलं, हिताचं वाटलं, तेव्हा कुठे भारतीय समाजाने याचा स्वीकार केला. म्हणजे परिवर्तन झालं. तसंच स्त्रियांच्या मतदानाचा अधिकार असेल, समानतेचा अधिकार असेल, अस्पृश्यतेचा अधिकार, म्हणजे एक ना अनेक अशा गोष्टी भारतीय समाजात घडून आल्या की ज्याला पहिल्यांदा समाजाने विरोध केला आणि त्यानंतर त्या स्वीकारल्या गेल्या. बालविवाहाची प्रथा रूढ होती, सती प्रतीची प्रथा रूढ होती. आज कायद्याने याला बंधन घातलेले आहे. कायद्यानं आपण जर बालविवाह होत असेल तर कायद्यानं त्याला शिक्षेची तरतूद आहे. सती कोणी असेल तर कायद्यानं शिक्षेची तरतूद आहे. अस्पृश्यता कोणी पाळत असेल कायद्याने त्याला शिक्षा आहे. म्हणजे शासनाने कायदेसुद्धा केले की ज्या अनिष्ट रूढी आणि प्रथा परंपरा आहेत त्या बंद व्हाव्यात, यासाठी शासनाने सुद्धा पाऊल उचललेले. हे बदल आज आपल्याला दिसत आहेत, पण ज्या वेळेला परिवर्तन होण्यासाठी जे बॅरियर्स, जे अडथळे निर्माण होतील ते घटक कोणते, ते याप्रमाणे. यातला पहिला घटक आहे नवीन शोधांचा अभाव. नवीन शोध याचा अभाव. नवीन शोधांचा अभाव म्हणजे नवीन शोध नसणे. भारतीय ग्रामीण समाज आणि आदिवासी समाज हा अतिशय पारंपरिक पद्धतीने जीवन जगणारा आणि प्रगत समजल्या जाणाऱ्या किंवा त्यावेळेसच्या असणाऱ्या भारतीय समाजापासून दूर असणाऱ्या समाजापर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञान यांनी लावलेले हे शोध या समाजापर्यंत पोहोचायला पोहोचलेच नाही, किंबहुना पोहोचायला यांना वेळ लागला आणि त्याचा परिणाम असा झाला की या समाजामध्ये परिवर्तन जेवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे होतं तेवढ्या मोठ्या प्रमाणावर झालं नाही. म्हणजे नवीन शोध हे या लोकांपर्यंत पोहोचले नाहीत आणि म्हणून नवीन शोधांचा अभाव हे आदिवासी आणि ग्रामीण समाजाच्या संदर्भात झालं. पण आज आपण जे भारतीय समाज म्हणून ज्या शहरी किंवा नागरी समाजाकडे बघतो, हा नागरी किंवा शहरी समाजसुद्धा ब्रिटिश येईपर्यंत नवीन तंत्रज्ञानापासून दूर होता. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा अभाव असल्यामुळं नवीन शोध या समाजापर्यंत सुद्धा पोहोचले नाही. पण ब्रिटिशाच्या आगमनानंतर, कारण औद्योगिक औद्योगिकीकरणाचा शोध युरोप खंडामध्ये लागला आणि त्याचा परिणाम ब्रिटिशांचं आपल्याकडे राज्य असल्यामुळं त्यांच्या सुखसोयीस त्यांच्या सोयीसाठी का असेना पण त्याचा फायदा भारतीयांना सुद्धा झाला. आणि म्हणून पहिलं याचं जर अडथळा कुठला असेल किंवा पहिलं याचं कारण परिवर्तनाचं जर कुठलं असेल, म्हणजे सामाजिक परिवर्तनाला विरोध करणारा किंवा अडथळा करणारं पहिलं कारण जर कुठलं असेल तर नवीन शोधांचा अभाव. दुसरं याचं कारण किंवा दुसरा अडथळा कुठला असेल तर नवीन लागलेल्या शोधाचा विरोध. जसं आपण प्रस्तावनेत बघितलं की कुठलीही नवीन गोष्ट स्वीकारण्याच्या पूर्वी आपण त्याला विरोध करतो, कारण त्याची उपयुक्तता आपल्याला माहीत नसते आणि आपल्याला त्याची उपयुक्तता माहीत नसल्यामुळं आहे ते तसंच असू दे ही विचारसरणी, कारण पुढं काय होईल काही सांगता येत नाही. दूरदृष्टिकोनाचा अभाव असल्यामुळे आपण या गोष्टी लगेच स्वीकारत नाही, तर त्याला विरोध करतो. आणि म्हणून याचं दुसरं कारण असं सांगितलं की नवीन शोधाला केलेला विरोध. आणि तिसरं याचा अडथळा जर कुठला असेल तर भारतीय समाज हा रूढीप्रियता आहे.
तिसरं कारण रूढीप्रियता. तिसरा अडथळा रूढीप्रियता. रूढी जे आहे ते बरं असं मानणं म्हणजे रूढी. जे चाललंय ना आमचं चांगलं चाललंय, म्हणजे जे आहे ते बरं म्हणणं म्हणजे रूढी. आणि याचा स्वीकार करून जीवन जगणं प्रियता, रूढी प्रियता. म्हणजे अंगवळणी जे आपल्या पडलेलं आहे ते तसंच ठेवून जीवन जगण्याची पद्धती अवलंबणे म्हणजे रूढीप्रियता. म्हणजे जे नवीन असेल त्याला विरोध करणं. बघा, रूढीप्रियता ही मोठ्या प्रमाणावर म्हाताऱ्या लोकांमध्ये असते आणि म्हातारे लोकसुद्धा म्हणतात की जुनं ते सोनं. सगळंच काही जुनं ते सोनं असत नाही, पण जुनं गोष्टींचा अवलंब करायला म्हातारे लोक ह्या तरुणांना सुद्धा सांगत असतात. आणि म्हणून रूढीप्रियता हा सुद्धा एक अडथळा ठरत असतो. याच्या पुढचं काळ अडथळा आपल्याला सांगता येईल नवीन गोष्टीची, नवीन गोष्टीचा भय. नवीन जो शोध लावला किंवा नवीन जी विचारसरणी येऊ घातलेली आहे, या विचारसरणीची किंवा नवीन शोधाची उपयुक्तता माहीत नसल्यामुळं माणसाच्या मनामध्ये भय निर्माण होतं की आहे तेही जाईल काय, किंवा याचा काही फायदा जर नाही झाला आणि तोटा जर झाला तर, एक अशा प्रकारची भीती भारतीय समाजातील लोकांच्या मनामध्ये असल्यामुळं सामाजिक परिवर्तनाला हा सुद्धा एक अडथळा ठरतो. याच्या पुढचा अडथळा आहे अज्ञान. भारतीय समाज किंवा भारतीय समाजातील लोक हे मोठ्या प्रमाणावर निरक्षर असल्यामुळे अज्ञानी आहेत आणि अज्ञानी असल्यामुळं ही लोकं मोठ्या प्रमाणावर रूढीप्रिय आहेत. परंपरेने जर चालत आलेले आहे तेच टिकवून ठेवण्याकडे या लोकांचा कल असतो. अज्ञानामुळे लोक नवीन गोष्टींचा स्वीकार करत नाही आणि म्हणून सामाजिक परिवर्तनाला अज्ञान हा पदोपदी अडथळा ठरलेला आहे. याच्या पुढचा अडथळा असा आहे की हितसंबंधाची जपणूक. हितसंबंधाची जपणूक म्हणजे आपले हितसंबंध जर कुठं धोक्यात येत असतील तर अशा प्रकारची लोकं परिवर्तनाच्या विरोधात बोलतात, परिवर्तनाच्या विरोधात आवाज उठवतात आणि परिवर्तन हे कसं खोटं आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आपले हितसंबंध जर कुठं धोक्यात येत असतील, नष्ट होत असतील तर अशा प्रकारचं मुद्दाम होऊन अडथळा निर्माण केला जातो. पुढचं पुढचा अडथळा आर्थिक विषमता आणि आर्थिक दुरावस्था.
भारतीय समाज जर एकीकडं गरीब आणि दुसरीकडं श्रीमंत, म्हणजे गरीब आणि श्रीमंत अशा प्रकारची दरी जर समाजामध्ये निर्माण झालेली असेल तर सामाजिक परिवर्तन घडून येण्यास अडथळा निर्माण होतो. जिथं दोन वेळचं अन्न मिळवण्यासाठी लोकांना झगडावं लागतं तिथं परिवर्तन ही गोष्ट त्यांच्यापाशी खूप दूर असते. परिवर्तन घडून येण्यास दोन वेळचं अन्न मिळवण्यासाठी झगडत असणारी माणसं परिवर्तन स्वीकारण्यास तयार होत नाहीत. काय करणार परिवर्तन करून? अशा प्रकारची विचारसरणी समाजामध्ये निर्माण झालेली असल्यामुळे आर्थिक विषमता आणि आर्थिक दुरावस्था, भारतीय समाज हा पूर्णपणे समानतेच्या तत्वावर नाही आणि म्हणून एकीकडे श्रीमंत आणि दुसरीकडे गरीब अशा प्रकारची एक दरी मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली असल्यामुळे ज्या समाजाकडं आर्थिक सुबत्ता नाही त्या समाजामध्ये सामाजिक परिवर्तन झपाट्यानं होत नाही. म्हणजे कुठलाही शोध किंवा कुठलंही नवीन विचार स्वीकारण्यासाठी, संशोधन करण्यासाठी त्या समाजाकडे पैसा असणं गरजेचं असतं. आणि तुमच्याकडे पैसाच नसेल, भांडवलच नसेल तर सामाजिक परिवर्तन घडून येण्यास अडचणी निर्माण होतील. कारण माणसानं कमवावं का हा बदल स्वीकारावा, बदल स्वीकारण्यासाठी सुद्धा भांडवलाची गरज असते, पैशाची गरज असते आणि म्हणून हा सुद्धा एक महत्त्वाचा सामाजिक परिवर्तनातील अडथळा ठरतो. आणि शेवटचा अडथळा यातला शासनातील दोष. सरकार जर पुरोगामी स्वरूपाचं नसेल, म्हणजे नवीन विचारसरणी स्वीकारणार नसेल तर नवीन कायदे परिवर्तनाच्या दिशेने होणार नाही. आणि नवीन कायदे निर्माण होण्यासाठी, नवीन इम्प्लिमेंटेशन कायद्याचं करण्यासाठी शासन पुरोगामी असणं गरजेचं असतं. म्हणजे शासनामध्ये जर दोष असेल तर नवीन कायदे निर्माण करणं, प्रशासनानं ते राबवणं या गोष्टी दुरापास्त होतात आणि नवनवीन कायदे निर्माण करून परिवर्तनाला कशी चालना मिळेल या घटना या लोकांकडनं होत नाहीत आणि म्हणून प्रशासनातील दोष हा सुद्धा एक महत्त्वाचा अडथळा ठरतो. मित्रो, आजच्या भागापुरतं इथंच थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.